नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली वाहिली आहे, त्यामुळे भाजप आक्रमक झाला आहे. महत्त्वाची बातमी आहे, राहुल गांधी यांच्या ट्विट नंतर भाजपने जोरदार टीका त्यांच्यावर केली आहे. तसेच भाजपने कायदेशीर कारवाईचा इशारा सुद्धा यावेळी दिलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीला आपल्या अकलेचे तारे तोडले आहे, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. राहुल गांधी नवीनच वादात अडकले आहेत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली वाहिली आहे, त्यामुळे भाजप आक्रमक झाल्याचे दिसते आहे. राहुल गांधी यांच्या ट्विट नंतर भाजपने जोरदार अशी टीका केली आहे. या प्रकरणी भाजपने राहुल गांधी यांना माफी मागण्याची मागणी केली आहे, अन्यथा कायदेशीर कारवाईचा इशारा सुद्धा दिलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीच्या दिवशी राहुल गांधी यांनी श्रद्धांजली अर्पण करणारे ट्विट केले आहे. त्यानंतर भाजपने म्हटले आहे की महाराष्ट्रातील लोकांचा, महापुरुषांचा राहुल गांधी यांच्याकडून सतत अपमान केला जात असतो. जयंतीच्या दिवशी ही आदरांजली आपण वाहतो, परंतु राहुल गांधी महाराष्ट्रातील महापुरुषांच्या विषयी कळत न कळत अनादर व्यक्त करतात. त्यातीलच हा एक गंभीर प्रकार आहे. त्यांनी हे ट्विट मागे घ्यावे, अन्यथा त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल, असंही भाजपने यावेळी म्हटलंय.